मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेच्या विरोधात अमरावतीत ओबीसींनी स्वाक्षरी अभियान राबवून रॅली काढली.
maharashtra शासनानं मराठा आरक्षणासंदर्भात काढलेल्या अधिसूचनेमधील सगळे सोयरे शब्दावरून बाधित होणाऱ्या नागरिकांकडून सूचना आणि हरकती मागवण्यात आल्या आहेत. या संदर्भात जनजागृती करण्यासाठी अमरावती इथं सकल ओबीसी समाजातर्फे स्वाक्षरी अभियान आणि रॅली काढण्यात आली. या अभियानांतर्गत शेकडो नागरिकांनी सहभागी होऊन आपल्या हरकती आणि निषेध नोंदवला. त्यानंतर आपल्या हरकतींचं एक पत्र राज्य सरकारच्या सामाजिक न्याय विभागाला पोस्टाद्वारे पाठवलं. राज्य शासनानं घेतलेल्या निर्णयाचा पुनर्विचार करावा, अन्यथा येत्या निवडणुकांमध्ये ओबीसी समाज प्रस्थापित नेत्यांना त्यांची जागा दाखवेल, असा इशारा यावेळी देण्यात आला.
समाज समितीमार्फत करण्यात येत आहे. तरी सर्वांनी या सत्तारूढांना आपली जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. ओबीसी की बात करेगा, ओबीसी एकता जिंदाबाद जिंदाबाद.